एक अशा वेगळ्या पद्धतीची एक बॅग शिकवणार आहे, जी तुम्ही टिफिन बॅग म्हणून पण वापरू शकता किंवा कुठे मंदिरात वगैरे जायचं असेल तर त्यासाठी पण घेऊ शक जाऊ शकता, कुठं थोडं बाहेर जायचं असेल तर त्यासाठी पण घेऊन जाऊ शकता. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ही बॅग बनवण्यासाठी मी असा हा एक आयताकृती पीस घेतलेला आहे. त्याचं माप आहे तीस बाय वीस इंच. असं तीस इंच आहे हा, आणि असे ना वीस इंच आहे. ठीक आहे. खूप सुंदर अशी ही बॅग आहे आणि एकदम पटकन होते बॅग बरं का. आता मी ही बंद दोन बंद घेतले त्याला लावायला. बंद सांगते तुम्हाला, पंचवीस इंच बाय एक इंच, हम्म पंचवीस बाय एक इंचाचे दोन बंद घेतलेले आहेत. आता ते काय करायचंय, इकडनं आहे ना सहा इंच मार्किंग करायचंय आणि इकडनं पण सहा इंच मार्किंग करायचंय. हम्म आणि इथे आपण हे बंद असे लावून घेणार आहोत. हम्म असे हे दोन बंद आपण लावून घेणार आहोत. आता हे बंद समोरासमोर येण्यासाठी काय करायचं माहिती का, कधी कधी काय होतं आपलं माप एखाद्या वेळेस आजूबाजूला जाऊन मग ते बंद मागं पुढं होतात. मग हे दोन्ही असे आहेत ना, दोन्ही मागचा पुढचा भाग असा समोरासमोर घ्यायचा आणि इथं जे मार्किंग केले ना तेच पुढे इकडं मार्किंग करायचं. हं? म्हणजे हे बंद नेहमी आपले समोरासमोर येतील. ठीक आहे. खूप सोपी अशी आणि सुंदर बॅग आहे. चला तर मग आपण बंद लावून घेऊया. आता मी चेन घेतली आहे वीस वीस इंचापेक्षा एक दोन इंच थोडी जास्त, म्हणजे बावीस इंचाची चेन घेतलेली आहे. आणि ही चेन आहे ना अशी उलट्या बाजूने इथे ठेवायची बंदावर, आणि त्याच्यावर एक अशी अस्तरचं एक एक इंचाची अशी पट्टी घ्यायची आणि ती आहे ना इथनं इथं असं ठेवून खालती आपलं मेन मेन कापड चेन आणि वरती ही अस्तरची पट्टी अशी शिवून घ्यायचं हे तिन्ही पण. आणि मग शिवून झालं की मग हे आतल्या बाजूने असं दुमडून घ्यायचं. म्हणजे हे जे चेन आणि हे जे आहेत ना ते एकदम म्हणजे असं पायपिंग केल्यावानी दिसेल आणि आतमध्ये पण छान दिसेल. ठीक आहे. चला तर मग आपण चेन लावून घेऊया. चला आता आपण ह्याच्यामध्ये रनर घालूया. आता आपण ह्याच्यामध्ये दोन रनर घालणार आहे, एक ह्या बाजूने आणि एक त्या बाजूने. हम्म मग आता हे दोन रनर घालून झाले आहेत. आता आपण ही बॅग आहे ना उलटी करूया. हम्म अशी उलटी करून घ्यायची.
आता हे काय करायचं, असं बरोबर मधोमध इकडे आपण एक असं हे म्हणजे सॉरी हा, आता इकडे काय करायचं, ही जी एक्स्ट्राची चेन आहे ना ती कट करायची आणि इकडून असं सरळ घडी घालून घ्यायची आहे आपल्याला. आता हे मधोमध घडी घातली ना की ते जराशे असे थोडेसे कोणे आपण कापायचे, म्हणजे आपल्याला ते लक्षात येईल, म्हणजे त्याचा मध्य कुठं आहे ते आपल्याला लक्षात येईल. हम्म आता हे कोणे जे कापलेत ना तिथं बरोबर ही चेन घ्यायची. आता ही चेन एक्स्ट्राची चेन तुम्ही कट करा. आता ही चेन बरोबर ह्या मध्यावर ठेवून इकडनं अशी शिलाई मारून घ्यायची आणि तसंच ह्या बाजूने पण शिलाई मारून घ्यायची. आणि शिलाई मारून झाल्यावर ह्या दोन्ही बाजूला पायपिंग करायची आहे. हम्म चला तर मग आपण शिवून घेऊया. बघा बरं का, कारण की ह्याच्या पुढे जरासं जे लक्ष देऊन बघा कसं करायचंय ते. आता हे काय करायचं, थोडंसं हे ओपन करायचं आणि हे जे कोन आहेत ना आपले हे आता हे अशा आतमध्ये घालून आहे ना, हे असे कोन हे ना असे त्रिकोण आहे ना, हे असे कोन हे असे एकमेकांना मी असे जुळवून घेतलेले आहेत बरं का. का हा पण हम्म हो का हम्म असं. आणि अशा पद्धतीने आपले हे तयार होते हा भाग. अशा पद्धतीने आपला हा भाग तयार होते. आता कटिंग कसं करायचं ते नीट बघा. हो का. हम्म आता ही ही जी बाजू आहे ना तिथून आपण घेणार आहोत चार इंच मार्किंग, इकडनं का असं इकडनं घेणार आहे चार इंच. आणि चैन इकडची जी बाजू आहे तिकडे घेणार आहोत आपण सात इंच. हम्म लक्ष नीट नीट देऊन बघा बरं का. ह्या इकडनं घेणार आहे, हे इकडनं घेणार आहे आपण चार इंच आणि इथून घेणार आहोत सात इंच. हो का हम्म इथून पण हे सात इंच असं. आणि मग सात हे जे कोण आहेत हे जे आपण पॉइंट काढलेत ना ते असं इथं जुळून घ्यायची. आणि मग इथे शिलाई मारून घ्यायची आणि शिलाई मारून झाल्यावर हे एवढं कापायचं आणि तिथे पायपिंग करून घ्यायची. ठीक आहे, अशाच पद्धतीने दुसऱ्या बाजूला पण करून घ्यायचं आहे. हम्म बंद तुम्ही ना असे बाहेर काढा आणि मग शिवा, कारण की जर शिवताना बंद त्याच्यामध्ये एखाद्या वेळेस येऊ शकतो किंवा कटिंग करताना बंद कापला जाऊ शकतो, म्हणून बंद बाहेर काढून हे कटिंग करून शिवून घ्यायचे आहे. चला तर मग आपली ही सुंदर अशी बॅग सरळ करूया. सरळ करताना बॅग असे सगळे कोणे नीट व्यवस्थित बाहेर काढायचे. हम्म अशी कोपरे एकदम व्यवस्थित बाहेर काढायचे. हो का, हो का, आता आपली ही बॅग तयार झाली आहे. हम्म कशी वाटली बॅग मग? छान आहे ना? एकदम सुंदर अशी बॅग दिसते ही. आता तुम्ही बॉटम पण बघू शकता, खूप मोठ्या साईजमध्ये बॉटम आहे. मंदिरात वगैरे जाण्यासाठी किंवा टिफिन म्हणून पण तुम्ही देऊ, देऊ शकता, किंवा कुठे फिरायला जायचं असेल तर एक दोन दिवसाचे कपडे पण तुम्ही ह्याच्यामध्ये बॅगमध्ये ठेवून घेऊन जाऊ शकता. कसा वाटला व्हिडिओ मग? आवडला ना? चला तर मग व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.